नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णय यांची माहिती देणारा आपल्या mahitiasaylachhavi या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, हिवाळी अधिवेशन चालू असताना शासकीय कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन करून सरकारला त्यांच्या मागण्या मंजूर करण्यासाठी दबाव आणला होता. त्यानंतर जी आहे महाराष्ट्र शासनाने घोषणा केली होती सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना देण्यात येईल. तर चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आता शासकीय कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. आता नेमका जुनी पेन्शन योजना शासकीय कर्मचाऱ्यांसमोर कोणता पर्याय ठेवण्यात आलेला आहे, त्या पर्यायाचा शासकीय कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे की तोटा होणार आहे, नेमका त्याचा जर लाभ घ्यायचा असेल तर तो कशा पद्धतीने घ्यायचा, याच विषयाची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण mahitiasaylachhavi यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचे हे व्हिडिओ. मित्रांनो, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार शासन सेवेत एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली, त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला. शासकीय अधिकारी आणि कर्मचारी केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन अंशीकरण एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी आणि अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेगळा पर्याय आता शासकीय कर्मचाऱ्यांसमोर ठेवण्यात येणार आहे. आता शासकीय कर्मचारी जी जुनी पेन्शन योजना आहे याचा नेमका लाभ कशा पद्धतीने घेऊ शकतात हे आता आपण बघूया. संबंधित राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना जुनी निवृत्ती वेतन आणि अनुषंगिक नियम लागू करण्याचा हा पर्याय या शासन निर्णयाद्वारे प्रसिद्ध झाल्यापासून सहा महिन्याच्या कालावधीत देणे बंधनकारक असणार आहे. राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी सहा महिन्याच्या कालावधीत जुनी पेन्शन निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा पर्याय देणार नाहीत, त्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजनेचा लाभ हा मिळणार आहे. अशा परिस्थितीत अधिकारी आणि कर्मचारी यांना प्रथम दिलेला पर्याय हा अंतिम राहणार आहे. म्हणजेच मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडनं आता जे काही शासकीय कर्मचारी आणि अधिकारी आहे यांच्यासमोर दोन पर्याय ठेवण्यात आले आहे, एक जुनी पेन्शन योजना आणि एक नवीन पेन्शन योजना. ज्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनाचा लाभ हवा आहे त्यांनी तसं त्यांचा पर्याय हा त्यांची जी काही नियुक्ती प्राधिकरण आहे त्यांच्याकडे सादर करणं हे बंधनकारक आहे. जर त्यांनी केलं नाही तर त्यांना नवीन पर्यायानुसारच म्हणजे नवीन पेन्शन योजनेनुसारच त्यांना लाभ हा कंटिन्यू राहणार आहे. तर कर्मचाऱ्यांना पर्याय हा जो आहे त्यांचे नियुक्ती प्राधिकरणाकडे सादर करावा लागणार आहे. जुनी निवृत्ती वेतन आणि अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांना त्यांच्या नियुक्ती प्राधिकरणाकडे सादर करावा लागणार आहे. हा कर्मचारी निवृत्ती वेतन आणि अनुषंगिक नियम लागू होण्यास पात्र झाल्यास तशा पद्धतीचे कार्यालयीन ज्ञापन संबंधित नियुक्ती प्राधिकरणाने प्राप्त झाल्याच्या तारखेपासून दोन महिन्याच्या आत द्यायचे आहेत. म्हणजेच मित्रांनो, जे काही शासकीय कर्मचारी असतील त्यांनी जुनी पेन्शन योजना किंवा नवीन पेन्शन योजना त्यांचा जो काही पर्याय असेल तो त्यांच्या नियुक्ती प्राधिकरणाकडे द्यायचा आहे. नियुक्ती प्राधिकरणाकडे तो पर्याय मिळाल्यानंतर त्यांनी जे आहे दोन महिन्याच्या आत त्या कर्मचाऱ्याची जी काही पेन्शन योजना त्यांनी सिलेक्ट केली असेल त्या पद्धतीने त्याच्यावरती कारवाई करायची आहे. तसेच संबंधित कर्मचारी, शासकीय अधिकारी यांचे नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन हे एन पी एस योजनेचे खाते तात्काळ बंद केले जाणार आहेत आणि जे अधिकारी व कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांचे भविष्य निर्वाह निधीचे खाते हे उघडण्यात येणार आहेत आणि सदर खात्यात नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती खात्यातील म्हणजेच एन पी एस मधील त्यांच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह जमा करण्यात येणार आहेत. जुनी निवृत्ती वेतन आणि अनुषंगिक नियम हा पर्याय स्वीकारणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन खात्यातील एन पी एस राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्यात येणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, जे जुनी पेन्शन योजनेचा पर्याय स्वीकारतील त्यांचं एन पी एस खातं हे बंद केलं जाणार आहे. त्यांच्याकरता नवीन जी पी एस खातं उघडलं जाणार आहे. त्यामध्ये हे जे काही सर्व नवीन पेन्शन योजनेचे जे काही रक्कम होती त्याच्यावरील व्याज हे त्यांच्या नवीन पी एफ खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. आता सर्वप्रथम नेमके सरकारी कर्मचारी जी जुनी पेन्शन योजनेचा आग्रह धरत आहेत त्या जुनी पेन्शन योजना नेमकी काय आहेत आणि तिचे फायदे काय आहेत तेही समजून घेऊया. जुनी पेन्शन योजना म्हणजेच old pension scheme, ज्या अंतर्गत सरकार दोन हजार चारच्या आधी सरकारी नोकरीत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना एक निश्चित निवृत्ती वेतन देत होते. हे वेतन कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती होत असतानाचा पगार किती होता यावर अवलंबून होते. या योजनेनुसार निवृत्त झालेल्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्या व्यक्तीच्या कुटुंबालाही ही पेन्शन मिळत होती. मात्र योजनेत फेरबदल करण्यात आले आणि एक एप्रिल दोन हजार चार पासून राष्ट्रीय पेन्शन योजना नॅशनल पेन्शन स्कीम ही सुरू करण्यात आली. जुन्या पेन्शन योजनेचे फायदे काय आहेत तेही आता आपण एकदा बघूया.
जुन्या पेन्शन योजनेनुसार निवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्यांचा जितका पगार होता त्याचा निम्मा पगार त्या कर्मचाऱ्याला पेन्शन म्हणून मिळत होता. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीचा सरकारी नोकरीतून निवृत्त होतानाचा पगार ऐंशी हजार रुपये असेल तर त्याचे निवृत्तीनंतरचे वेतन चाळीस हजार इतके असणार होते. जुन्या पेन्शन योजनेनुसार निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला ही पेन्शन दिली जात होती. या पेन्शनमधून कुठल्याही प्रकारची कपात केली जात नव्हती. जुन्या पेन्शन योजनेनुसार कर्मचारी निवृत्ती झाल्यावरही त्या कर्मचाऱ्याला मेडिकल भत्ता आणि मेडिकल बिल रिम्बर्समेंट सुविधा दिली जात होती. या योजनेच्या अंतर्गत कर्मचाऱ्याला वीस लाख रुपयापर्यंतची ग्रॅज्युइटी ही दिली जात होती. आता आपण बघूया नवीन पेन्शन योजनेचा अर्थात एन पी एस काय आहे ते. एन पी एस म्हणजेच new pension scheme नुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारातून दहा टक्के रक्कम कपात केली जाते. नव्या पेन्शन योजनेत निवृत्तीनंतर नेमकं किती पेन्शन मिळणार याची निश्चिती नसते. जुनी पेन्शन योजनेत निवृत्त कर्मचाऱ्यांना वेतन हे सरकारी तिजोरीतून केले जात होतं, तर नव्या पेन्शन योजनेत ते पैसे शेअर बाजारावर अवलंबून आहेत, त्यामुळे यावरती कराची ही तरतूद करण्यात आलेली आहे. एन पी एस मध्ये सहा महिन्यांनी मिळणाऱ्या डी एची म्हणजेच महागाई भत्त्याची ही तरतूद नाही. तर मित्रांनो, आता जो काही सरकारने पर्याय ठेवला आहे जुनी पेन्शन योजनेचा, याचा नेमका लाभ किती शासकीय कर्मचाऱ्यांना होणार आहे तेही बघूया. नेमका किती सरकारी कर्मचाऱ्यांना लाभ होणार आहे, तर त्याचा धक्कादायक आकडा म्हणजे केवळ चार ते पाच हजार कर्मचाऱ्यांनाच या जुनी पेन्शन योजना ही लागू केली जाणार आहे. शासकीय सेवेत सर्वच अधिकारी कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी ही शासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची होती. मात्र मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेल्या निर्णयाचा फायदा राज्यातील केवळ चार ते पाच हजार कर्मचारी अधिकारी यांना होणार आहेत, अशी माहिती जे मुख्य सल्लागार आहेत राज्य राजपत्रित अधिकारी संघाचे गदी कुलते यांनी पत्रकारांना दिली. म्हणजेच मित्रांनो, शासकीय कर्मचाऱ्यांच्याही तोंडाला पाणी पुसण्याचं किंवा गाजर दाखवण्याचं काम हे सरकारने केलं आहे की हा प्रश्न उभा राहतो. पण mahitiasaylachhavi. युट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशीच माहिती आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्रामवरती मिळवण्यासाठी आपण आमचा WhatsApp Group Join करू शकता, ज्याची लिंक आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. आपल्याला आजची ही माहिती आवडली असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.